मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थिती स्थिर असून काही मोठे निर्णय घेण्याच्या दृष्टीने परिस्थिती अनुकूल असणार आहे. शनी आणि मंगळ यांचा प्रभाव असल्यामुळे काम, जबाबदाऱ्या, नातेसंबंध आणि आरोग्य ह्या चारही आघाड्यांवर गांभीर्य ठेवणे आवश्यक आहे. शिस्त, संयम आणि तपशिलांकडे लक्ष दिल्यास यश तुमच्या हाती येईल. आर्थिकदृष्ट्या हा काळ सुधारणेसाठी पोषक असून नात्यात स्पष्ट संवादाने सौहार्दता वाढेल. मनोबल उत्तम राहील आणि जुन्या गोष्टी पूर्णत्वात येतील. हा आठवडा तुम्हाला खंबीर निर्णय घेण्यासाठी मानसिक व भावनिक ताकद देणारा ठरेल. शनी महाराज ह्या राशीचे स्वामी असून स्वतःच्या राशीत स्थित आहेत, त्यामुळे ह्या वेळेस शिस्त, धोरण आणि व्यावहारिक दृष्टिकोन ह्यावर तुमचं नियंत्रण राहील. आठवड्याच्या सुरुवातीस मनास थोडा गोंधळ, दुहेरी भावना असू शकतात, पण बुध शुक्र यांचे सान्निध्य यामध्ये स्पष्टता निर्माण करेल. या काळात कामात किंवा वैयक्तिक जीवनात कुठलाही मार्ग चुकणार नाही यासाठी अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. एक एक पाऊल ठरवून उचलणं हेच यशाचं सूत्र आहे. अंतर्मुखता वाढेल, त्यामुळे स्वतःशी संवाद साधण्याचे क्षण अधिक मिळतील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमच्या कामकाजावर उच्च अधिकाऱ्यांचे लक्ष राहील, त्यामुळे तुम्हाला दिलेले काम वेळेवर पूर्ण करा. सहकाऱ्यांशी व्यावसायिक नातं टिकवणं आणि स्पष्ट रिपोर्टिंग करणं हे महत्त्वाचं ठरेल. प्रोजेक्ट मॅनेजमेंट, प्रशासन, इंजिनिअरिंग, बांधकाम आणि अकाउंटिंग अशा क्षेत्रातील मकर राशीच्या जातकांना या आठवड्यात चांगल्या संधी मिळू शकतात. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात नवीन करार करण्यापूर्वी कायदेशीर मुद्द्यांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कोरडेपणाने न वागता सौम्य आणि मोकळ्या बोलण्याने संबंध वृद्धिंगत होतील. कामाच्या बाबतीत अधिक स्पष्टता लागेल. होय किंवा नाही दोन्ही ठामपणे सांगणं महत्त्वाचं आहे. आर्थिकदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थिर राहण्याची गरज आहे. जुन्या गुंतवणुकीतून थोडाफार नफा मिळेल, मात्र खर्चामध्ये घर, आरोग्य, वाहन यावर काही रक्कम खर्च केली जाईल. तरीही योग्य नियोजन करा आणि अडचण येणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. शेअर मार्केट किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना दीर्घकालीन गुंतवणूक योजना वापरा. या आठवड्यात नवीन आर्थिक दृष्टिकोन स्वीकारावा लागेल. नोकरी करणाऱ्यांना बोनस, इन्क्रीमेंट या संदर्भात नवीन सूचना मिळू शकतात. फालतू खर्च टाळा व विशेषतः सामाजिक प्रतिष्ठेसाठी व लोक काय म्हणतील ह्या मानसिकतेतून जर तुम्ही खर्च करत असाल तर त्याच्यावर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थैर्य असणार असून तुमचा स्वतःवरचा ताबा आणि शांत वृत्ती दुसऱ्याला विश्वास देईल. सिंगल व्यक्तींना भावनिक स्थिरता देणारा आणि प्रगल्भ विचार करणारा जोडीदार ह्या आठवड्यात भेटू शकतो. मात्र नातं सुरू करताना मनात दडपण न ठेवता मोकळे राहा. विवाहित लोकांनी जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. परस्पर आदर आणि मदतीच्या भूमिकेमुळे नातं अधिक दृढ होईल. थोडं रोमॅन्टिक होणं आवश्यक आहे, त्यामुळे तुमचं नातं अधिक खुलेल. घरगुती कामात एकमेकांना साथ द्याल. कौटुंबिक जीवनामध्ये घरात काही जुने प्रश्न पुन्हा चर्चेत येऊ शकतात. विशेषतः भावंडांशी संबंधित मालकीचे किंवा आर्थिक बाबतीतले मुद्दे ह्या आठवड्यात चर्चेस येऊ शकतात, ज्यामध्ये तुमचा निर्णय महत्त्वाचा असेल. आईवडिलांच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्या. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. काहींना घरामध्ये काही बदल, रिनोव्हेशन किंवा नव्या वस्तूंची खरेदी करण्याचा मोह होईल, पण तो निर्णय काळजीपूर्वक घ्या. कौटुंबिक सुखासाठी या आठवड्यात किमान एक वेळ सगळ्यांना एकत्र बाहेर जेवायला घेऊन जाणे तुमच्या कौटुंबिक स्नेहसंबंधांमध्ये वृद्धी करेल. आरोग्य व मानसिकदृष्ट्या तुमचं मानसिक आरोग्य ह्या आठवड्यात अधिक चांगलं असेल, पण शरीराकडे दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळे हाड दुखणे, सांधेदुखी, थकवा व पाठीचा त्रास ह्यासारखे त्रास तुम्हाला या आठवड्यात जाणवू शकतात. जर तुमचं काम दिवसभर बसून करण्याचं असेल तर व्यायाम आवश्यक आहे. आहार वेळेवर घ्या आणि लवकर झोपण्याची सवय ठेवा. मानसिकदृष्ट्या तुम्ही स्थिर असाल, पण मधून मधून उदासीनतेचं सावट येऊ शकतं. यासाठी ध्यान, हलकं संगीत आणि संध्याकाळी एकटं फिरणं तुम्हाला फायदेशीर ठरेल. पाण्याचं योग्य सेवन करा. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व आठ, अशुभ अंक आहे तीन व तटस्थ अंक आहे पाच. मकर राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे गडद निळा व काळसर हिरवा. अशुभ रंग आहे फिकट पिवळा व शुभवार आहेत बुधवार व शनिवार. व मकर राशीसाठी या आठवड्याचे शुभ दिनांक आहेत दहा जुलै व बारा जुलै. मकर राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी सकाळी काळ्या तिळाचं दान करा किंवा झाडांना पाणी घाला. त्यामुळे शनिग्रह प्रसन्न होतील आणि तुमची निर्णयक्षमता, शरीरसौष्ठव आणि संयम ह्या तिन्ही गोष्टींमध्ये चांगले बदल घडतील.